नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL ACADEMY या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या चॅनलवर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा व सरळ सेवेचा जे अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी असे उपयुक्त असे आपण काही प्रश्न आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो आणि हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये अतिशय उपयुक्त ठरणार आहे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही भूगोलचे प्रश्न आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला प्रश्न पहिला, राजस्थानच्या मध्य आणि पश्चिमेकडील भागात कोणती मृदा आढळते? तर राजस्थानमध्ये आपल्याला माहिती आहे कोणता वाळवंटी प्रदेश आहे बराचसा, आणि त्यामुळे तेथे कोणती मृदा आढळते आपल्याला? वालुकामय मृदा आढळते. प्रश्न 2, महाराष्ट्रात मॅंगनीज चे साठे कोठे आढळतात? तर महाराष्ट्रामध्ये मॅंगनीजचे साठे कोठे आढळतात मित्रांनो? सिंधुदुर्ग या ठिकाणी आढळतात. प्रश्न 3, नैसर्गिक वायूचे सर्वात जास्त उत्पादन कोठे होते? तर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये नैसर्गिक वायूचे सर्वात जास्त उत्पादन कोठे होते? तर मुंबई हा या ठिकाणी होते. प्रश्न चौथा, दक्षिण कोकणातील रेड्डी या बंदरातून खालीलपैकी कोणत्या वस्तूची निर्यात केली जाते? तर दक्षिण कोकणातील रेड्डी या बंदरातून लोह व मॅंगनीज या धातूंची काय केली जाते? निर्यात केली जाते. प्रश्न 5, संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान हे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न 6, भारतात कोणत्या राज्यात सर्वात अधिक सेच प्रकल्प आहेत? तर भारतामध्ये सेच प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक? महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. प्रश्न 7, कोणत्या जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचे उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चामडी बनवण्याचा उद्योग हा अतिशय मोठ्या प्रमाणात चालत असतो. प्रश्न 8, बल्लारपूर कागदगिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बल्लारपूर कागदगिरणी ही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न 9, कोणत्या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात? मँचेस्टर, तर मँचेस्टर कशाला म्हणतात? इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर असं म्हणतात. प्रश्न 10, महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचा कायापालट कोणत्या उद्योगामुळे झालेला आढळतो? महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचा कायापालट हा साखर उद्योगामुळे आपल्याला कायापालट झालेला आढळतो. प्रश्न 11, भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य कोणते? तर भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य कोणते? झारखंड हे सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य भारतातील झारखंड, लक्षात ठेवा. प्रश्न 12, 2001च्या जनगणनेनुसार भारतात सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या राज्यात होती? तर कोणत्या राज्यामध्ये होती? सिक्कीम या राज्यामध्ये 2001च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्या होती. प्रश्न 13, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यात स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर सर्वाधिक आढळते? तर महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यात स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर सर्वात कमी? तर रत्नागिरी. आणि का बरं? तर याचं कारण दिले, कारण की या रत्नागिरी जिल्ह्याला च्या जवळ मुंबई व ठाणे ही औद्योगिक शहर आहे आणि त्यामुळे इथली जी पुरुष मंडळी ही कामासाठी कुठं जातात? मुंबई आणि ठाण्यामध्ये जातात, त्याच्यामुळे इथं स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे. प्रश्न 14, 2001च्या जनगणनेनुसार भारतातील दर हजारी पुरुषामागे स्त्रियांचे प्रमाण किती? तर किती होते स्त्रियांचे प्रमाण? 933 2001च्या जनगणनेनुसार. प्रश्न 15, सह्याद्री पर्वताच्या परिसरात कोणत्या जमाती आढळतात? तर सह्याद्री पर्वताच्या परिसरामध्ये वारली, कातकरी, महादेव कोळी आणि भिल्ल या जमाती आढळतात. प्रश्न 16, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक विद्यापीठं आहेत? तर भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक विद्यापीठं आहेत? महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक विद्यापीठं आहेत. प्रश्न 17वा, कोणता कालावधी नियोजन सुट्टीचा काळ म्हणून ओळखला जातो? तर नियोजन सुट्टीचा काळ हा 1966 ते 69 हा 3 वर्ष नियोजन सुट्टीचा काळ म्हणून ओळखला जातो. प्रश्न 18, पहिल्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या क्षेत्राला अग्रक्रम देण्यात आला होता? तर पहिल्या पंचवार्षिक योजनेत शेती क्षेत्र व जलसिंचन क्षेत्र हे नाव लक्षात ठेवा मित्रांनो, याला काय दिला होता? प्रथम अग्रक्रम देण्यात आला होता. प्रश्न 19, भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना ही 1950 या वर्षी करण्यात आली होती. प्रश्न 20, भारताची चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? भारताची चौथी पंचवार्षिक योजना ही 1969 या वर्षी सुरू झाली होती. नाव वर्ष लक्षात ठेवा, कारण की <clears throat> पंचवार्षिक योजनेवर बरेचसे प्रश्न बनवले जातात. प्रश्न 21, महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजना कोणत्या वर्षी चालू करण्यात आला? तर महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजना ही 1974 या वर्षी चालू करण्यात आली. प्रश्न 22, कोणत्या कालावधीपासून जवाहर रोजगार योजना सुरू झाली? तर फेब्रुवारी 1989 या कालावधीपासून जवाहर योजना ही कालावधी सुरू झाली. प्रश्न 23, नियोजनाला कोणत्या 2 वर्षी सुट्टी देण्यात आली होती? तर नियोजनाला कोणत्या 2 वर्षी 1990 ते 1992 या 2 वर्षी सुट्टी देण्यात आली होती. प्रश्न 24, आठव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? तर आठव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता आहे मित्रांनो? 1992 ते 1997 हा आठव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी. प्रश्न 25, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कोणत्या वर्षात कार्यान्वित करण्यात आली? राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही 2006 साली काय केली? कार्यान्वित करण्यात आली. तर अशा पद्धतीने आजचे आपले हे 25 प्रश्न होते आणि या प्रश्नाचा तुम्हाला नक्कीच तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे मित्रांनो. आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे, कारण की आपण हे सरळ सेवा आणि स्पर्धा परीक्षेच्या ज्या मागील प्रश्नपत्रिका आहे यामधून आपण हे प्रश्न घेतलेले आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा व या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.